श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नातं, पैसा आणि काम या ज्या काही गोष्टीत त्या आपण दत्तगुरूकडे मागायच्या की नाही, तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. दत्तगुरू हे केवळ एक दैवत नाहीत, तर ते एक तत्त्वज्ञान आहे. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही शक्तींचं एकत्रित स्वरूप आहेत. ते गुरु आणि देव या दोन्ही रूपात पूजले जातात, हे तुम्ही लक्षात नक्कीच घ्या. त्यामुळे त्यांच्याकडे अनेक भक्त अपेक्षा आणि इच्छा घेऊन जातात. नातेसंबंध, पैसा आणि काम हे मानवी जीवनातील अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत आणि त्यांच्याशी संबंधित अडचणीसाठी लोक अनेकदा दत्तगुरूकडे धाव हे घेत असतात. पण खरोखरच या गोष्टी दत्तगुरूकडे मागणे योग्य आहे का, याच प्रश्नाचे उत्तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. दत्तगुरू हे आपल्याला सांसारिक बंधनापासून मुक्त होऊन आत्मज्ञानाच्या मार्गावर प्रगती करण्यासाठी मार्गदर्शन हे करत असतात. त्यांचे जीवन आणि शिकवण वैराग्य, साधेपणा आणि सर्वव्यापी चैतन्याच्या अनुभवावर आहे. ते आपल्याला भौतिक सुखाच्या क्षणभंगुरतेची जाणीव करून देतात आणि आंतरिक शांती व आनंदाच्या शोधात मदत करतात. आता जर आपण थेट नाते, पैसा आणि काम याच गोष्टी दत्तगुरूकडे मागितल्या तर त्यात काही चूक आहे का, या प्रश्नाचे थेट उत्तर हो किंवा नाही असं देणं जरा कठीण आहे. आपली मागणी आणि त्यामागची भक्ताची भावना ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळं त्याचं उत्तर हो किंवा नाही देणं हे जरा थोडं अवघड झालेलं आहे. मागणी करण्याची सुद्धा योग्य पद्धत असते. दत्तगुरू हे करुणामयी आणि भक्तावर प्रेम करणारे आहेत. त्यांच्यापुढे आपल्या अडचणी आणि इच्छा व्यक्त करण्यात काहीही गैर नाही. मात्र आपली मागणी स्वार्थी किंवा केवळ भौतिक सुखावर केंद्रित असावी. जेव्हा आपण नात्यामधील अडचणीसाठी दत्तगुरूकडे प्रार्थना करतो तेव्हा आपण हे मागू शकतो की आपल्या नात्यामध्ये प्रेम, समजूतदारपणा आणि सलोखा टिकून राहावे. या गोष्टी आपण दत्तगुरूकडे मागू शकतो. आपल्यातील गैरसमज दूर व्हावेत आणि संवाद सुधारावा. आपण हे मागू शकतो की आपल्या प्रियजनांना आरोग्य आणि आनंद लाभो. मात्र माझी अमुक व्यक्तीशी मैत्री व्हावी किंवा अमुक व्यक्तीने माझ्याशी मैत्री करावी हे तुम्ही मागू शकत नाही, कारण असं मागणे हे स्वार्थी हे ठरू शकतं. त्यामुळं तुम्ही काय मागावे हे तुम्ही निश्चित ठरवा आणि दुसऱ्याच्या इच्छेविरुद्ध मागणेसुद्धा योग्य नाही हे लक्षात ठेवा. दत्तगुरू आपल्याला नात्यामधील जबाबदारी आणि कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडण्यास शिकवत असतात. आता आहे पैसा. पैशाची गरज जीवनात निश्चितच आहे. आपण दत्तगुरूकडे आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि योग्य मार्गाने धनप्राप्तीसाठी प्रार्थना करू शकतो. माझ्या कामात बरकत येऊ दे, माझी आर्थिक स्थिती सुधारू दे, अशा मागण्या करण्यात काही गैर नाही. मात्र मला लॉटरी लागावी किंवा कष्ट न करता खूप पैसा मिळावा अशा प्रकारच्या लोभी आणि गैरमार्गाच्या अपेक्षा ठेवणे योग्य नाही. दत्तगुरू आपल्याला योग्य प्रयत्न करण्याची आणि मिळालेल्या धनाचा सदुपयोग करण्याची बुद्धी हे देत असतात. आता काम, आपल्या करिअर आणि कामामध्ये प्रगती व्हावे, चांगले काम मिळावे यासाठी दत्तगुरूकडे तुम्ही प्रार्थना करू शकता. माझ्या नोकरीतील अडचणी दूर व्हाव्यात, मला माझ्या आवडीचे काम मिळावे अशी मागणीसुद्धा करू शकता. मात्र माझ्या प्रतिस्पर्धकाचे नुकसान व्हावे किंवा मला अधिकार आणि प्रतिष्ठा सहज मिळावी अशी नकारात्मक आणि अनन्यकारक अपेक्षा ठेवणे योग्य नाही. दत्तगुरू आपल्याला आपल्या कामात प्रामाणिक राहण्याची आणि कठोर परिश्रम करण्याची शिकवण हे देत असतात. भावनेचे महत्त्व, आपण दत्तगुरूकडे काहीही मागणे तरी त्यामागची आपली भावना शुद्ध आणि सकारात्मक असणे महत्त्वाचे आहे. जर आपल्या मागण्यामध्ये स्वार्थ, मत्सर किंवा इतरांना त्रास देण्याची भावना असेल तर त्या कधीही फलदायी ठरू शकत नाही. दत्तगुरू नेहमी निस्वार्थ प्रेम आणि करुणेला महत्त्व देतात. दत्तगुरू केवळ आपल्या भौतिक इच्छा पूर्ण करत नाहीत, तर ते आपल्या जीवनातील खरा अर्थ आणि धैर्य हे दाखवत असतात. ते आपल्याला आंतरिक शक्ती आणि ज्ञान हे प्रदान करत असतात, ज्यामुळे आपण आपल्या समस्यांचा सामना अधिक धैर्याने आणि शांतपणे करू शकतो. ते आपल्याला संयम, सहनशीलता आणि सकारात्मक दृष्टिकोन शिकवत असतात. दत्तगुरूच्या कृपेने आपल्या जीवनात केवळ भौतिक सुखसोयीच नव्हे तर मानसिक शांती आणि आध्यात्मिक प्रगती देखील होते. ते आपल्याला आसक्ती आणि मोहापासून दूर राहून अधिक आनंदी आणि समाधानी जीवन जगण्यास मदत करत असतात. अनेकदा लोक असा विचार करतात की देव किंवा गुरु आपल्या सर्व इच्छा एका क्षणात पूर्ण करतील, पण हा विचार पूर्णपणे तर्कशुद्ध नाही. दत्तगुरू आपल्याला केवळ कर्म करण्याची प्रेरणा ते देत असतात. ते आपल्याला हे शिकवतात की प्रत्येक कृतीचे फळ मिळतेच. त्यामुळे जर आपल्याला चांगले नाते, पैसा आणि काम हवे असेल तर त्यासाठी योग्य प्रयत्न करणे, प्रामाणिक राहणे आणि आपापल्या जबाबदाऱ्या योग्य प्रकारे पार पाडणे आवश्यक आहे. दत्तगुरू आपल्याला या मार्गावर चांगल्याची चालण्याची शक्ती आणि बुद्धी देतात. नाते, पैसा आणि काम या गोष्टी दत्तगुरूकडे मागण्यात काही गैर नाही. जर आपली भावना शुद्ध असेल आणि आपली मागणी स्वार्थी नसेल, आपण त्याच्याकडे प्रेमळ संबंधासाठी, आवश्यक धनप्राप्तीसाठी आणि चांगल्या कामासाठी प्रार्थना करू शकतो. मात्र हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की दत्तगुरू आपल्याला केवळ भौतिक सुखसोयीच नव्हे तर आंतरिक शांती आणि आध्यात्मिक प्रगती देखील देत असतात. ते आपल्याला योग्य कर्म करण्याची प्रेरणा देतात आणि जीवनातील अडचणीला सामना करण्याची शक्ती पण देतात. त्यामुळे केवळ भौतिक इच्छावर लक्ष केंद्रित न करता त्यांच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन एक संतुलित आणि आनंदी जीवन जगण्याचा प्रयत्न करणे.
दत्तगुरूच्या कृपेने आपल्याला योग्य वेळी योग्य गोष्टी नक्कीच मिळतील. जर आपली श्रद्धा खरी असेल आणि आपले प्रयत्न प्रामाणिक असतील तर तुम्हाला या सर्व गोष्टी नक्कीच मिळतील. त्यामुळे दत्तगुरूवर विश्वास ठेवा आणि ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या मागण्याचा प्रयत्न नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.